कुणा रांडना कौशाल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं. कुणा रांडना कौशाल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं. माझ्या बाळाला भूत लागलं. नाही नाही नाही, माझ्या बाळाला भूत लागलं. कुणा रांडना कौशाल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं. कुणा रांडना कौशाल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं. काय सांगायचं बाई, पंधरा दिवस झालं पिळग्यानं टाळा पसारलाय. कोणी म्हणलं पिंकू काय पॉटर का काय पाजते ती की दहा बाटल्या दारू एकदम पाजली. कोण म्हणलं आपू का सपू, म्हणून दहा किलो गांजा चारला, तरी सुद्धा पोरग रडायचं राहिलं नाही. एका मावशीला विचारलं तर आजी म्हणली बाई बाळाला भूत लागलेलं दिसतंय, पण ह्याला भूत लागलंच, पण कोणतं भूत लागले? ध्रुव बाळाला उभा अरण्यात ठेला, भूत लागले नारदाला, साठ पोरे झाली त्याला, एका जनार्दनी भूत सर्वा.